सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव सतीश पवार. मी सत्याग्रह कॉलेज येथे पाली भाषा शिकवतो आणि आजच आपण tripitaka वार्ता या साप्ताहिकाचं उद्घाटन केलेलं आहे. सन्माननीय डॉक्टर bhimrao ambedkar सर यांच्या हस्ते आपण tripitaka वार्ताचं आज उद्घाटन केलेलं आहे. हे साप्ताहिक आहे आणि हे साप्ताहिक पाली भाषा आणि बौद्ध धम्म आणि तसेच बाबासाहेबांचे विचार आपल्याला घराघरापर्यंत पोहोचायचे आहेत आणि ते पोहोचवण्यासाठीच म्हणजे जो न्यूजपेपर आहे, म्हणजे जे हे चॅनल्स आहेत, हे काय करतात, हे एकदम प्रभावी माध्यम ठरतात. म्हणून आपण तोच विचार धरून बाबासाहेबांचे विचार, बुद्धांचे विचार आणि जे विचार बुद्धांचे tripitaka मध्ये आहेत त्याचा प्रचार प्रसार, पाली भाषेचा प्रचार प्रसार आपण या साप्ताहिकाच्या माध्यमातून करावा म्हणून अशी ही सुरुवात आजपासून सुरुवात केलेली आहे. तर मी पुन्हा सर्वांना धन्यवाद देतो की सर्वांनी चांगल्या प्रतीने भरघोस जो आहे तो पाठिंबा दिलेला आहे आणि आजपासून याला चांगल्या पद्धतीने सुरुवात झालेली आहे. तर मी सर्वांना धन्यवाद देतो. नमो बुद्धाय, जय भीम.